प्रेक्षक हो, हा व्हिडिओ करायचं कारण असं की आम्हाला तुम्हाला काहीतरी आवाहन करायचं आहे. आम्हाला पर्सनली मेसेज येत आहेत, पर्सनली लोक भेटत आहेत आणि प्रत्येक वेळी लोक भेटून एकच प्रश्न विचारत आहेत, Purnimecha Phera Season 3 कधी येणार?
येस.
तर सीझन 3चीच आम्ही अनाऊन्समेंट करायला हा व्हिडिओ केला आहे. नमस्कार, मी मंदार मांडवकर, म्हणजेच पौर्णिमेचा फेरा या सिरीजमधला मी संकेत.
नमस्कार, मी निखिल बने, म्हणजेच पौर्णिमेचा फेरा या सिरीजमधला अवधूत. खरं तर सीझन 3 येणारच आहे लवकर. त्याआधी तुम्ही पहिल्या 2 सीझनला खूप प्रेम दिलं आणि भरभरून प्रतिसाद दिलात. आम्हाला खूप भारी वाटतं दरवेळेला लोकं भेटतात त्यावेळेला आम्हाला त्या सिरीजबद्दल भरभरून सांगत असतात. तर त्या सीझन 3चं काम सुरू आहे, त्याचं लिखाणाचं काम सुरू आहे, बाकी सगळ्या गोष्टींचं काम सुरू आहे. पण तत्पूर्वी सीझन 3 येण्याआधी शुभम प्रोडक्शन एक नवीन वेबसिरीज घेऊन येते तुमच्यासाठी. म्हणजे मनोरंजन थांबलं नाही पाहिजे त्यासाठी एक तुम्हाला एक वेगळा अनुभव देण्यासाठी एक नवीन सिरीज घेऊन येणार आहे. आणि ती सिरीज झाल्यानंतर PurnimechaPhera Season 3 येणार आहे आणि तेच सांगण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ करतोय.
हो.
मित्रांनो, पहिल्या 2 सीझनला जे काही तुम्ही प्रेम दिलात किंवा जो काही प्रतिसाद दिलास तसाच प्रतिसाद आम्हाला तिसऱ्या सीझनला अपेक्षित आहे. पण त्याआधी जी काही सिरीज येणार आहे नवीन, त्या सिरीजला देखील तुमचं प्रेम हवंय आणि तुमचा प्रतिसाद हवा आहे. आणि भेटू लवकरच सीझन 3च्या निमित्ताने. पण त्याआधी जी काही सिरीज येणार आहे त्या सिरीजला नक्की प्रेम द्या.
आणि तुम्हाला म्हणून सांगतो, सीझन 3ची रायटिंग प्रोसेस चालू आहे, म्हणजे तुमच्यामुळे आमचे लेखक गांगरलेत, त्यांना कळत नाही आता काय नवीन लिहायचं काय करायचं, म्हणून जरा ते वेळ घेत आहेत.
येस
त्यामुळे तुम्ही पण थांबा, आम्ही पण जरा आता प्रोसेसमध्ये जातो.
येस.
अवधूत जाऊया ना?
हां, घाबरवू नको ना.
नाही तसं नाही, चला भेटू, Bye bye.
Bye bye.